एक महत्त्वाची बातमी आपल्या हाती येत आहे पिंपळगाव खाणधरण पाणी प्रश्न पुन्हा अहिरणीवर आला आहे पिंपळगाव खाणधरणातून पठार भागाकडे पाण्याच्या पाईपलाईनच्या पाईपच्या गाड्या मुळा विभागातील शेतकऱ्यांनी आळवून परत मागे पाठवले आहेत पठार भागात पाणी नेण्याबाबत स्वतंत्र पाणी साठ तयार करावा व त्या साठ्यातून पाणी पठार भागाकडे घेऊन जा अशी भूमिका मुळा विभागातील शेतकऱ्यांनी ठामपणे घेतली व ही भूमिका प्रथम आमदार लहामटे यांनी जाहीर सभेत जाहीरपणे मांडली होती मत देखील मुळा विभागातील शेतकऱ्यांनी मांडलं आहे उपस्थित होते आमदार अमोल खताळ यांनी सदर विषयाला सकारात्मकता दर्शवत पालकमंत्री महोदय यांच्याशी चर्चा करत योग्य मार्ग काढण्याचं आश्वासन दिलं यावेळी शिवसेना उपतालुका प्रमुख प्रभाकर फापाळे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते रमेश गोडसे रवींद्र चौधरी बजरंग ढोकरे रवींद्र चौधरी यांच्यासह बहुसंख्य शेतकरी यावेळी उपस्थित होते तुमच्या सदसद बुद्धीला जे पटते तस बोल एकूण एक मिनिट एक मिनिट एक लोकप्रतिनिधी म्हणून बोलतो आम्ही तुम्ही काय आहेत कुठे जाणार आहेत कोणाकडे कोणाचे आहेत याच्याशी आम्हाला म्हटलं नाही एक मिनिट या धरणाची एकूण पाणी क्षमता आहे सहाशे दहा एमसी ही पाईपलाईन जाणार आहे हो, पठारावर हिचा व्यास आहे एक फुटाचा याद आणि मग हे पाणी अठरा वाड्यांना जाणार अठरा गाव वाड्या त्याच्या धरू मग या एकूण वर्षभरामध्ये याच्या वाटे किती पाणी जाईल एक ढोबळ अंदाज जर केला तर किती सेफ्टी पाणी जाईल मग हे जे काय बांधलंय हा लघुपाटबर येथे तलाव हा आमचा जो अकोले तालुका आधी मुळा काठचे संगमनेर तालुक्यातली गाव ज्यांना पिण्याच्या पाण्यासाठी जनावरांच्या पिण्यासाठी शेतीसाठी हे सहाशे दहा एम सेफ्टी पाणी पुरू शकेल का अधिक त्याच्यात ही पाईपलाईन हे गणित जुळणार नाही हे कुठेतरी ऍडजस्टमेंटचा कार्यक्रम आहे कृपा करून आमची विनंती आहे आम्ही इथं मोठं आंदोलन केलं सुगाव फाट्यावर आणि तिथंही सांगितलं आम्ही पालकमंत्र्यांना लोणीला जाऊन भेटलो त्यांनीही मान्य केलं काही हे एवढं पाणी पुरणारच नाही पण ह्या योजना फक्त आणि फक्त अधिकाऱ्यांची पोटं भरण्यासाठी केलेल्या आहेत कागदावर केलेल्या आहेत ह्या भानगडी जर पूर्ण झाल्या नाही लोकांना पाणी तर मिळणारच नाही मग जर गव्हर्नमेंट पडलं तर केवळ आणि केवळ या जल जीवन मिशनच्या योजनांमुळेच पडेल लोकसभेला पालकमंत्री आणि खरोखर लोकसभेला ते पडलं पण पुढे काय झालं तो त्या इतिहासा माझ्यापर्यंत पालकमंत्र्यांशी बोलतो याबाबत बैठक करण्यासंदर्भात त्यांची चर्चा करतो लवकर त्या चर्चेतून मार्ग असं असं साहित्य जवळ असतात मिळवून जवळ ज्या खांड धरणातून पठार भागावर ज्या पाईपलाईन जाणार आहेत त्याच्या चार गाड्या या ठिकाणी आलेल्या आहेत आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी जमलो त्या गाड्या पाईप उतरवण्याचं बंद केलं त्याला कारण असं की या अगोदर आम्ही आंदोलन केलेलं आहे आम्ही परिसरातल्या लोकांनी निवेदन दिलेलं आहे की आधी तुम्ही पाणी निर्माण करा आणि मग या न्या आणि आमदार साहेबांनी पण हे मान्य केलेलं आहे की मी आधी पाणी निर्माण करीत आणि मगच पाईपलाईन ने आणि मग असं असतानाही या पाईपच्या गाड्या का आल्या आणि म्हणून आम्ही या पाइपच्या गाड्या आल्यामुळे आम्ही सर्व शेतकरी आवाज सह्याद्रीचा करिता संपादक शुभम फापाळे अकोले अहिल्यानगर